नमस्कार, मी स्वप्नील दुधारे. आपण पाहताय Mahasagar. रायगडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठात रन ऑफ इंटिग्रिटी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांनी समाजाला आणि देशाला माहिती व्हावं याकरिता रन ऑफ the integrity उपक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं सांगितलं. विद्यार्थी, तरुण आणि समाजात राष्ट्र आणि एकात्मतेची भावना निर्माण व्हावी हा उद्देश समोर ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मॅरेथॉनमध्ये जवळपास सातशे विद्यार्थी सहभागी झाले होते. Mahasagar News साठी राम भोस्तेकर, माणगाव.
मेरा नाम गोपीनाथ है और मैं भारतीय मानक ब्यूरो के पश्चिम क्षेत्र का उप महानिदेशक हूँ. अभी हम लोगों ने ओथ ऑफ इंटेग्रिटी यानी कि सच्चाई के लिए शपथ पत्र शपथ लिया. ये सच्चाई की शपथ जो है हर सरकारी आ, आ, और औद्योगिक संस्थाओं में हो रहा है. इससे पहले अक्टूबर चौदह को विश्व मानक दिवस मनाया गया और ये आज हमारे विश्व मानक दिवस के जो आयो मतलब प्रोग्राम्स थे उसकी एक अंतिम सृष्टि भी है. इस इस दौरान हम लोग एक कार्निवल यहाँ पर रख रहे हैं और हम लोगों ने ये एक integrity for run for integrity भी रखा है ताकि ये दे ये देश में एक तो मानकों की ओर जो कि एक सच्चाई का प्रतिरूप है और सच्चाई हर हर क्षेत्र में सच्चाई का एक बोलबाला चले. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठामध्ये दीनदयाळ उपाध्यायची एकशे जयंती आपण साजरी करत आहोत. या जयंतीनिमित्त पूर्ण भारतभरामध्ये विविध प्रोग्राम विद्यार्थ्यांसाठी, पालकासाठी, समाजासाठी सरकारने आणि विद्यापीठाने आणि सामाजिक संस्थांनी उभारलेले आहेत. त्याचा एक परिपाक म्हणून आम्ही बी I S बरोबर एम ओ यू केलेला आहे इंटिग्रिटीसाठीचा आणि ओव्हरऑल ॲक्टिव्हिटीसाठीचा सुद्धा. आज दिवसभर ते कंप्लीट कार्यक्रम घेणार आहोत. ह्या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन आमचे बी आयचे विद्यापीठाचे कोऑर्डिनेटर प्रोफेसर अग्रवाल आणि सगळी टीम ही करत आहोत. विद्यापीठातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षक कर्मचारी या रन फॉर इंटिग्रिटी हा समाजाला, देशाला माहिती देण्यासाठी, एक मेसेज देण्यासाठी हा उपक्रम सुरुवातीचा आपण हा उपक्रम घेतो. यानंतरच्या कार्यक्रमामध्ये बी आय एसतर्फे आणि इंडस्ट्रीतर्फे वेगवेगळे स्टॉल्स आपण मेन कॅम्पसमध्ये लावलो आहोत आणि तिथे जवळजवळ तीन साडेतीन तासाचा हा भरपूर असा दिवसभराचा कार्यक्रम आहे. उद्दिष्ट एक आहे की विद्यार्थ्यांमध्ये, तरुणामध्ये, समाजामध्ये राष्ट्र निर्माण भावना निर्माण व्हावी आणि एकात्मता भावना निर्माण व्हावी म्हणून ह्या रन फॉर इंटिग्रिटीचं आयोजन केलेलं आहे. आणि मला आनंद होतो की भारत सरकार, महाराष्ट्र सरकार आणि विद्यापीठाला आम्ही सर्व कर्मचारी या रन फॉर इंटिग्रिटीमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झालेलो आहोत. उद्देश हाच की नॅशनल बिल्डिंग, नेशन फर्स्ट आपण जसं म्हणतो आणि बाकी सर्व नंतरच्या गोष्टी आहे, ही सगळी सद्भावना प्रत्येकाच्या मनामध्ये ओतप्रोत व्हावी आणि राष्ट्रहित आणि राष्ट्रभावना निर्माण होऊन राष्ट्र निर्माण व्हावं, राष्ट्राची प्रगती व्हावी आणि राष्ट्र उत्तरोत्तर विकसित व्हावं, या तरुणामध्ये हा संदेश देण्याचा हा आमचा प्रयत्न आहे.
सर, साधारणतः.